चवीला तिखट आणि रुचकर असे हे पापड झटपट तयार होतात. तर तुम्हाला सुद्धा हे पापड करायचे असेल तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी खुसखुशीत आणि खमंग कुरकुरीत असे हे पापड तयार झालेले आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये बटाटा आणि साबुदाण्याचे पळी पापड बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहे आणि 1.5 किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण नेहमीप्रमाणे भिजू घालणार आहोत. 1 किलो बटाटे आहेच, त्याचबरोबर लाल मिरची मी बारीक करून घेतलेली आहे, जिरे आहे, मीठ आहे आणि कोथिंबीर आहे. आता हे बटाटे मी कच्चेच किसून घेणार आहे आणि पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत. त्यानंतर साबुदाणा हा मी 1 पातेलं घेतलेला आहे. याच पातेल्याच्या प्रमाणे 2 पातेले पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ देणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण किसून घेतलेले बटाटे फक्त 1-2 मिनटं वाफून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे लगेच काढून घेणार आहोत. तर चाळणीच्या साहाय्याने हे बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. आता त्याच पाण्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, 1 वाटी जिरं आणि लाल मिरचीचं पावडर किंवा भरडा टाकलेला आहे. त्यानंतर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर आता पाण्याला छान उकळी आली की यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याला बघा आता छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता भिजून घेतलेला साबुदाणा टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आता यावरती झाकण ठेवून आपण हे छान शिजवून घेणार आहोत. त्याचप्रमाणे मध्ये मध्ये झाकण उघडून आपण हे मिश्रण हलवत राहणार आहोत. यामुळे आपले सारण खाली लागणार नाही आणि साबुदाणासुद्धा पातेल्याला चिपकणार नाही. तर आता बघा ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि साबुदाणाही छान शिजत आहे. तरीसुद्धा हे आपलं मिश्रण अजून फार पातळ आहे. तर आपण याला छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर बघा साबुदाणा थोडा ट्रान्सफर झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे.
तर बटाट्याचा किस टाकून परत आपण हे सारण घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने थोडंसं घट्ट झालेलं आहे, तरीसुद्धा अजून आपण याला 5-10 मिनटं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर खाली उतरून आपण हे सारण थोडेसे थंड करून घेणार आहोत. त्यानंतरच आपण हे पळी पापड टाकणार आहोत. यामुळे आपली पॉलिथिनला सुद्धा हे पापड चिपकणार नाही आणि हे पापड करता वेळेस आपलं सारणही थंड होत राहील, त्यामुळे आपले पापडही छान तयार होत राहील. तर या पद्धतीने आपण हे असे पळी पापड टाकून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि लवकर तयार होतात. सर्व पापड तयार करून झालेले आहे. उन्हामध्ये 2 दिवस आपण हे छान वाळवून घेणार आहोत. तर 2 दिवसानंतर बघा, हे पापड छान वाळलेले आहेत. मस्त पातळ आणि कडक असे हे पापड तयार झालेले आहे. तर याला तुम्ही वर्षभर डब्यामध्ये साठवून ठेवू शकता.